हरतालिकेचं आपण व्रत करणार आहोत, पण महिलांनो, हरतालिका व्रताची पूजा जर तुम्ही शुभ मुहूर्तावर केली तर त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत जे आहे ते सवाष्ण स्त्रिया करत असतात. त्याचप्रमाणे चांगला नवरा मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका मुलीसुद्धा हे व्रत करत असतात. हरतालिकेचं व्रत केल्यामुळे विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं, दोघांमधलं प्रेम वाढतं, आपल्या संसारातले सगळे दुःख दूर होतात आणि अविवाहित मुलींना योग्य साथीदार मिळतो. दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीची या दिवशी पूजा केली जाते. तर सगळ्यात पहिले बघा, हरतालिकेचा शुभ मुहूर्त काय आहे? तर यावर्षी तृतीय तिथी ही 25 ऑगस्ट दुपारी 12:34 सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्ट दुपारी 1:54 आहे. तर उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट रोजी आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे आणि हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्टला म्हणजे मंगळवारी सकाळी 5:56 ते सकाळी 8:31 आहे. म्हणजे या काळामध्ये जर तुम्ही पूजा केली तर अतिशय उत्तम. जमल्यास या काळामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करा. नाही जमत आहे तुम्हाला माहिती, त्या दिवशी आपल्याला बघा दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन पण असतं, बऱ्याचशा गोष्टी स्त्रियांना असतात, काही महिला, बऱ्याचशा महिला वर्किंग असतात. तर जमलं तर या शुभ काळामध्ये करण्याचा प्रयत्न करा. नाही जमत आहे तर जास्तीत जास्त 12 वाजेच्या आत आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे. कारण बघा, नियमांनी काही गोष्टी केल्या ना, आपण एवढं सगळं करत असतो, मग कधीतरी काहीतरी चुका होऊन जातात, मग आपल्याला त्याचं फळ मिळत नाही आणि आपणच नाराज होतो. म्हणून आपण काही गोष्ट करतोय व्रत वगैरे तर ते संपूर्ण नियमांनी करा. आता दुसरी गोष्ट म्हणजे हरतालिकेचा उपवास करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बऱ्याचशा स्त्रिया या दिवशी निर्जळी उपवास करत असतात आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर जेव्हा आपण दुपारी नैवेद्य दाखवतो बाप्पांना, त्यानंतर हरतालिकेचा उपवास सोडला जातो. म्हणजे हरतालिकेचा संपूर्ण दिवस उपवास धरून आपण तो दुसऱ्या दिवशी सोडत असतो. बऱ्याचशा स्त्रिया निर्जळी करतात, पण निर्जळी उपवास करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फळं खा, दूध प्या, राजगिऱ्या वगैरे गोड पदार्थ आणि फलाहार घेऊन तुम्ही हा उपवास करण्याचा प्रयत्न करा. अतिशय तिखट तेलकट पदार्थ हरतालिकेच्या उपवासाला चालत नाही, मग उपवास करून काही उपयोग नाहीये. म्हणून व्यवस्थित नियमांनी हे उपवास जो आहे तो केला पाहिजे. अगदी निर्जळी करा असं मी म्हणत नाही, पण तुम्ही फलाहार वगैरे घेऊन करू शकतात. मग ज्या काही प्रेग्नंट वुमन वगैरे असतील तर त्यासुद्धा मग फलाहार वगैरे घेऊ शकतात. कळालं, उपवास हा नियमांनीच करायचा आहे. त्यानंतर हे व्रत कोणी करायचं याआधी पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. विवाहित स्त्रिया, सवाष्ण स्त्रिया यासोबतच कुमारिका सुद्धा हे व्रत करतात. यासोबतच ज्या विधवा स्त्रिया आहेत त्या पण हे व्रत करू शकतात. मी हा शब्द यासाठी घेते कारण बऱ्याचदा कमेंट येतात की ताई मी विधवा आहे तर मी हे व्रत केले तर चालेल का? तर हे व्रत ताई तुम्ही करू शकतात, कारण हे महादेवांसाठीचं व्रत आहे.
आणि महादेव हे भोलेनाथ आहे, त्यामुळे त्यांचे असे कठोर नियम अजिबात नाही की या स्त्रियांनी करायचं नाही. त्यामुळे असं काही मनाला वाटून घेऊ नका, तुम्ही सुद्धा हे व्रत करू शकता. यासोबतच हरतालिका व्रताच्या दिवशी काही नियमांचं पालन करायचं आहे. या व्रताच्या दिवशी आपल्याला बघा घरामध्ये भांडण होणार नाही याची काळजी घ्या. शक्यतो नवरा बायकोमध्ये होणार नाही, कारण आपण आपल्या नवऱ्यासाठी हे व्रत करतोय आणि त्यांच्याशीच भांडायचं मग काय उपयोग. तर बघा कमी बोला म्हणजे भांडणं होणार नाही, कारण एका हाताने पण टाळी वाजत नाही मला माहिती आहे. पण आपण व्रत करतोय ना, तर मग आपणच कमी बोला की जेणेकरून आपल्याला व्रताचं फळ मिळेल. खूप वेळ झोपू वगैरे नका दुपारी, आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. खूप तिखट खाणं वगैरे टाळायचं आहे. मीठ घातलेला पदार्थ शक्यतो या दिवशी उपवासाला चालत नाही, म्हणजे साबुदाण्याची खिचडी वगैरे, वेफर्स असे तळलेले खूप असं हे चालत नाही या उपवासाला. आणि हा उपवास हरतालिकेच्या दिवशी रात्री न सोडता या पूजेचं उद्यापन पण दुसऱ्या दिवशी करायचं असतं आणि उपवास पण दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. यासोबतच या दिवशी कोणाचा अपमान होईल, कोणावर रागाराग, चिडचिड वगैरे आपल्याला करायचं नाही, कारण व्रत करतोय ना तर संयम आपण ठेवला पाहिजे. यानंतर या दिवशी बघा शक्यतो परान्न घेणं आपण टाळलं पाहिजे, आपल्या घरी शिजवलेलं अन्नच आपण खाल्लं पाहिजे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरतालिकेच्या दिवशी दान नक्की करा. काही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही काही दान करा, अन्न करा, वस्त्र करा, कुणाला पैशाचं दान करा, पण आपल्या यथाशक्तीने काहीतरी दान होऊ द्या. एक वेळ तुम्ही व्रत करत नाहीये, काही कारणास्तव तुम्हाला व्रत जमलं नाही, तर दान नक्की करा, म्हणजे त्या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा हरतालिका व्रत हे अतिशय सोपं आहे. पूजा मांडणी ही कशी करायची याचा व्हिडिओ मी काल परवाच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्की आपल्या व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात. पूजा मांडणी पण खूप सोपी आहे, तुम्ही घरच्या घरी पण करू शकता. तर हरतालिकेच्या व्रताचा शुभमुहूर्त काय आहे, उपवासाचे काय छोटे छोटे नियम आहे, ही संपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.